जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती. खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्यावेळेस नाव समोर येतं त्यावेळेस मनाला असा एक प्रेरणा आणि एवढ्या विरोधात एवढा संघर्ष, एवढा विरोध असतानाही शिक्षणाची कास त्यांनी सोडली नाही आणि ज्ञानाचा अखंड सागर, महासागर तयार झाले. म्हणजे त्यांच्या बुद्धिमत्तेला कुठंच जगामध्ये तोड भेटला नाही, भेटणार नाही आणि पुढंही कधी भेटल याची शाश्वती नाही. कारण की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा माइंड म्हणजे त्यांचा मेंदू भगवंताने कशा पद्धतीने तयार केला हे त्यांचं त्यालाच माहीत. कारण की प्रत्येकजण आज पाहतोय आपण स्वतःच्या स्वार्थापोटी सगळ्या काही योजना आखतो, सगळ्या काही गोष्टी करतो, व्यवसाय करतो. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माझा समाज जो खूप दीन अवस्थेत होता, एकदम असं तुच्छ लेखलं जायचं, मग तो दलित समाज असो की इतर कुठलाही समाज असो, पण थोड्याफार प्रमाणात त्याला तुच्छ लेखलं जायचं. एका समाजाला नाही, दलित म्हणूनच नाही तर बहुजनांमध्ये अनेक जाती जमाती होत्या, त्या जमातीला सुद्धा एका विशिष्ट समाजाने तुच्छ लेखलेलं होतं. आणि आज आज जर तो इतिहास पुन्हा काढायचा म्हटलं किंवा त्या इतिहासाचं चित्रीकरण करायचं म्हटलं तर काही लोकांना त्याचा त्रास होतो. पण माझं एक सांगायचं उदाहरण असं आहे की तुमच्या पूर्वजांनी त्या गोष्टी केल्या, त्याला कुणी नाकारू शकत नाही. तुम्ही आज जर तुम्ही हो बाबा आमच्या पूर्वजांकडून ज्या चुका झाल्या त्या आता इथून पुढच्या पिढीने करू नयेत, त्यासाठी हा इतिहास आहे. मग तो इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर चित्रपट असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर चित्रपट असेल, जी सत्यता आहे ती सत्य दाखवणं गरजेचं आहे ना. जे त्यांनी भोगलंय म्हणजे त्यांना जो जास्त त्रास झालेला आहे तो दाखवायचा नाही आणि त्यांनी जे चांगलं केलेलं आहे, संघर्ष संपत आलेला आहे तेवढंच दाखवायचं. पण त्यांचा खरा जो संघर्ष आहे, खरा तिरस्कार त्यांच्यासोबत कोणी केला, काय केला, कशा पद्धतीने झाला, हेही दाखवणं गरजेचं आहे. हे ग इतर समाजाला असो की समाजाला असो, ही प्रेरणा घेण्याची गरज आहे. आज आपण पाहतोय की कशा पद्धतीने ज्या ज्या वेळेस संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे तर विशिष्ट एका जातीच्याच लोकांनी त्या प्रत्येक महापुरुषावर घाला घातलेला आहे. हा इतिहास आहे, हे मी बोलत नाही. मग जर समजा तुम्ही इतिहास बदलू पाहत असाल तर त्यावेळेस जे गोष्टी तुमच्या पूर्वजांनी केलेल्या आहेत त्या गोष्टी आजही काही लोक करत आहेत. सर्वच ब्राह्मणांना दोष देऊन फायदा नाही, कारण की बाजी प्रभू देशपांडेसारखे पावनखिंड लढवणारे ब्राह्मणही चांगलेच होते. मग अशा ब्राह्मणांना आपण नाकारू शकत नाही. पण विशिष्ट कृष्णाजी भास्कर असतील, अनाजी पंत असतील आणि काही असतील, संत तुकारामाला त्रास देणारे असतील, संत ज्ञानेश्वराला त्रास देणारे असतील, संत चोखामेळ्याला त्रास देणारे असतील, संत जनाईला त्रास देणारे असतील, संत सखुबाईला त्रास देणारे असतील, संत नामदेव महाराजाला त्रास देणारे असतील, तर ते लोक आजही एकाच विशिष्ट जमातीचे आहेत, हे आपल्याला नाकारता येत नाही. मग काय केलं, काय केलं, काय केलं, पण काय त्यांनी भोगलंय हे दाखवणं खरंच आज काळाची गरज आहे. प्रत्येक समाजाला कळालं पाहिजे की आपल्या महामानवांनी काय त्रास भोगून आपल्याला न्याय दिलाय. काहीच गरज नव्हती जनतेसाठी संविधानाची, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला पुढे नेण्याचा विचार आणि विचारधारा, छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून संविधानाची जी कास त्यांनी धरली होती ती पूर्णपणे या देशाला, या देशातील जनतेला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी संविधानाची स्थापना झाली. आणि संविधान ज्यावेळेस पूर्ण तयार झालं त्यावेळेसही कोणाचा विरोध होता या संविधानाला हेही इतिहास पाहिला पाहिजे. कारण की आज प्रत्येकजण त्याच संविधानावर चालतोय, पण त्यावेळेस त्याच संविधानाला विरोध करणारे सुद्धा काही विशिष्ट समाजाचे लोक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये तर त्यांना खूप त्रास दिला. मग जर ज्या माणसाने निःशुल्कपणे ही राज्यघटना लिहिली आणि ती राज्यघटना शासनाच्या हातात सुपूर्द केली, अशा महामानवाचं खरंच कौतुक संपूच शकत नाही, थांबूच शकत नाही. अरे यांनी ज्या अर्थाने ज्या समाजाला न्याय द्यायचा होता त्या त्या समाजाला आज विशिष्ट पद्धती, आज आपण बघू शकतो की शिक्षण आसन, आरक्षण आसन, काही विशिष्ट सवलती असतील, त्या आपण कशाच्या आधारे घेतो? त्या आपण फक्त संविधानाच्या आधारे घेतो. काही गोष्टी संविधानात एवढ्या अशा झालेल्या आहेत की त्या गोष्टीमुळं एका समाज कुठंतरी होता आणि कुठंतरी गेलाय. मग एवढी ताकद त्या संविधानामध्ये आहे. आणि आज काही लोक म्हणतात की संविधान बदलू असं तसं, पण संविधान बदलणं हे शक्य नाही की तेवढं मी आधीच सांगितलं, ज्ञानाचा सागर होणे नाही. त्यामुळे कोणाची लायकी नाहीये की तेवढा अभ्यास करू शकल की अथंग सागराचा जो अभ्यास आहे तो प्राशन करू शकल, अशी एकातही ताकद नाहीये. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा बुद्धिसम्राट होणे नाही, ना झाला ना होईल ना होणार आहे, कधीच नाही होऊ शकत. मग ज्या माणसाने एक घटक या देशाचा दुर्मिळ घटक त्याला बलदंड करण्यासाठी ह्या संविधानाची स्थापना केली, मग आज ते संविधान आपण एका समाजासाठीच नाहीये, तेली, वाणी, कोळी, कुंभार, चांभार, माळी, मराठा, बंजारा सगळ्या जेवढ्या अठरा पगड जाती आहेत तेवढ्या जातींसाठी प्रत्येकासाठी विशिष्ट त्याच्यामध्ये नियमावली आहे आणि विशिष्ट योजना आखलेल्या आहेत संविधानामध्ये. मग ह्या ज्या गोष्टी आहेत कालांतराने बदलणाऱ्या आहेत, सगळ्या गोष्टी होणाऱ्या आहेत, पण खरंच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप असा उत्साह वाटतोय आणि खरंच आज एवढं दुःख वाटतंय की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला जर पाहायला जरी भेटले असते तरी आम्ही किती भाग्यवान ठरलो असतो आणि किती नाही. खरंच त्या व्यक्तिमत्वाला तोड आयुष्यात कधी भेटू शकणार नाही, ना भेटला ना भेटू शकणार. तरीही पुनश्च सर्व समाज बांधवांना, देशाच्या सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी नमन करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.